नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला उपवासाची पुरीची रेसिपी दाखवणार आहे आणि भाजीची रेसिपी दाखवणार आहे याच्याबरोबर. हे बघा, मी उकडले होते बटाटे आणि हे बघा अशी आपल्याला किसून घ्यायचे आहेत. 2 मोठे बटाटे घेतलेले आहे मी, ते आपल्या प्रमाणानुसार आपण कमी जास्त घेऊ शकतो. आता मी व्यवस्थित किसून घेते. या वाटीने मैत्रिणींनो मी 2 वाट्या हे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे मी बारीक दळूनच आणलेलं आहे. आपण जो राजगिरा असतो तो आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि मग दळून आणायचं आहे. हे पीठ विकत पण भेटतं, तुम्ही विकत पण आणू शकता. आणि हे बघा, आता 2 वाट्या टाकलेलं आहे मी हे पीठ आणि व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आधी आपल्याला हे बटाट्यात व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याचं बटाट्यात कमी जास्त प्रमाण होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण असं भिजून बघायचं आहे. जर आपल्याला वाटलं की कमी पडतंय तर अजून थोडं ॲड करायचं आहे आपल्याला पीठ. मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे हे. आणि मी मिरची 4 मिरच्या घेतल्या होत्या, थोड्याशा लाल घेतल्या होत्या, दोन एक हिरव्या घेतल्या होत्या. त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे व्यवस्थित, ती यात ॲड करत आहे मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. तुम्हाला जर कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आता हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. गरज वाटल्यास थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि थोडं टाकून घ्यायचं आहे. मी पण थोडं पाणी ॲड केलेलं आहे यात. आणि आपल्याला खूप असा कडक असा गोळा भिजवायचा नाही आहे, थोडा मऊसरच गोळा भिजवायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, छान आपला गोळा भिजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी मऊसर भिजवलेला आहे. खूप जास्त पातळ बी नाही, खूप असा घट्ट पण नाही, असा मीडियम गोळा भिजवायचा आहे आपल्याला. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आहे आणि ज्या आकारात आवडेल त्या तुम्हाला त्या आकारात तुम्ही पुऱ्या करू शकता. मी छोटे छोटे असे गोळे करून घेते. छान अशा पुऱ्या मी बघा लाटून घेतलेल्या आहे मैत्रिणींनो. आता या तळायला घेऊया आपण. शेंगदाणा तेल मी तापवण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता मी त्यात पुरी टाकते. बघा मैत्रिणींनो, एका बाजूने पुरी छान तळली गेलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने मी तळून घेते. हे बघा, छान फुगायला लागली आपली पुरी. छान तळल्या गेलेली आहे. मी आता काढून घेते. उपवासाची भेंडीची भाजी करणार आहोत आपण. भेंड्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि पुसून घेतलेल्या आहे व्यवस्थित आणि अशा गोल गोल कापून घेतलेल्या आहे आपण.
कढईत शेंगदाणा तेल टाकून घेऊया. एक पळी मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. उपवासासाठी तुम्ही कोणतं पण वापरू शकता, तुम्ही तूप पण वापरू शकतात, पण मी शेंगदाणा तेल वापरत आहे. तेल तापलं की एक चमचा मी जिरं टाकून घेते. जिरं छान तडतडलं की त्यात मी 3 मिरच्या चिरून घेतल्या होत्या हिरव्या, त्या टाकून घेते. मिरच्या छान फ्राय झाल्या की भेंडी ओतूया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर टाका, काही जण टाकता, काही जण नाही टाकत. वाटली तर टाका, नाही तर नाही पण टाकली तरी चालेल. आणि व्यवस्थित भेंडी आता व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. भेंडी छान फ्राय झालेली आहे. आता आपण बारीक गॅसवर हिला अशीच होऊ देणार आहोत. 5 मिनटं झालेले आहे आपल्या भाजीला. बघू शकतात मस्त क्रिस्पी अशी झालेली आहे भाजी. झाकण न ठेवताच आपल्याला छान अशी भाजी होऊ द्यायची आहे. 5 ते 10 मिनटं लागतात. आता मी थोडंसं कूट टाकून घेते यात. कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली उपवासाची भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर आपली उपवासाची पुरी आणि उपवासाची आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने ही रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.